नक्की काही गोष्टींना वेळ झालेला आहे, परंतु एक समाधान आहे की आज बाळ त्या आजी आजोबांच्या ताब्यात आहे. परंतु मी आवर्जून सांगेन की ह्या गोष्टीला कुठलंही राजकीय पाठबळ नाही, किंबहुना अजितदादांचं 1% सुद्धा पाठबळ नाही.
महिला आयोग यांनी खरं त्या बाबतीतलं तुम्ही जो प्रश्न विचारला त्यांनीच उत्तर दिलं पाहिजे.
महिला आयोगावर सुद्धा टीका करण्यात आली, त्याबद्दल काय भूमिका आहे?
महिला आयोग यांनी खरं त्या बाबतीतलं तुम्ही जो प्रश्न विचारला त्यांनीच उत्तर दिलं पाहिजे, कारण का आयोग हे स्वतंत्र आहे. महिला आयोग हे महिलेच्या सुरक्षतेसाठी, सक्षमतेसाठी, अन्याय होऊ नये म्हणून अहवाल मागवणे, गुन्हे दाखल करणे हे गरजेचं असतं. आता ते का नाही झालं आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं अध्यक्षांनी किंवा आयोगाचे जे काही पद कायदेशीर याच्यावर पॅनलवर आहेत त्यांनी द्यावं.
महिला आयोगाने या बाबतीमध्ये म्हणजे आदेश दिलेले होते किंवा त्या कामही सुरू होतं, तुम्हाला असं वाटतं उशीर झालाय का योग्य चालू आहे?
खरं तर पोलिसांचा तपास करत होते. उशीर नक्की काही गोष्टींना वेळ झालेला आहे, परंतु एक समाधान आहे की आज बाळ त्या आजी आजोबांच्या ताब्यात आहे. परंतु मी आवर्जून सांगेन की ह्या गोष्टीला कुठलंही राजकीय पाठबळ नाही, किंबहुना अजितदादांचं 1% सुद्धा पाठबळ नाही. आणि हे दादांनी वास्तविक सकाळी मला सांगितलं की तुम्ही जाऊन भेटा आणि त्यांना सांगा की माझा पूर्ण सहकार्य ह्या कुटुंबाला, कसपटे कुटुंबियांना राहील आणि याचा आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईल याची आम्ही सगळ्यांनी काळजी घेऊ.
राष्ट्रवादीच्या या दोघी जणी पदाधिकारी होत्या आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितले आले की हगवणेंना आमचा कुठलाही पाठिंबा नाही, आम्ही पूर्णपणे कसपटे कुटुंबियांच्या मागे उभे आहोत आणि वैष्णवीला न्याय मिळावा यासाठी काम करणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.